मुंबई ईस्ट आणि वेस्टला जोडण्यासाठी बांधण्यात आलेले ब्रिटिशकालीन जे ब्रिज आहेत हे आता एक एक करून त्यांचा पुनर्विकास केला जात आहे आणि यातलाच एल्फिन्स्टन ब्रिजचं काम हे आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच Elphinstone Bridge हा आता बंद करण्यात आलेला आहे. जवळपास दोन वर्ष हा ब्रिजच्या पुनर्विकासाचा काम हे या ठिकाणी चालणार आहे आणि त्यामुळेच काल मध्यरात्रीपासून हा ब्रिज पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. खरं तर या ब्रिजच्या पुनर्विकासावरून अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले होते, नागरिकांचा विरोध होता. जवळपास एकोणीस इमारतींच्या आड हा संपूर्ण पुनर्विकास येत असल्या कारणाने तिथल्या रहिवाशांचा देखील हा प्रामुख्याने या एकूणच विकास कामाला विरोध होता. दुमजली ब्रिज हा जवळपास वरळी सी लिंकहून अटल सेतूला जोडला जाणार असल्यामुळे महत्त्वाचा आहे. मात्र हा ब्रिज बंद झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ही होऊ शकते. याचं कारण म्हणजे आपण जर पाहिलं तर दादर पश्चिमेकडनं येणारा सेनापती बापट मार्ग आहे जो पुढे पलीकडे पूर्वेला दादरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला जोडला जात होता. त्यामुळे एक मोठ्या प्रमाणात महत्त्वाची वाहतूक ही या उड्डाणपुलावरनं होत होती, ती आता बंद झालेली आहे आणि त्यांना पर्यायी मार्ग हे म्हणजे दादरचा टिळक ब्रिज आणि दुसरीकडे करी रोडचा ब्रिज या दोन उड्डाणपुलांवरनं ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी तर होईलच, मात्र ही वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक पोलिसांची कुमक ही देखील त्या त्या ठिकाणी तैनात असणार आहे. मात्र आजपासून हा ब्रिज वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून जवळपास दोन वर्ष या पुनर्विकासाचे काम चालणार आहे. त्या जे नागरिकांचे जे प्रश्न होते हे देखील सोडवण्यास सरकारला यश आलेलं आहे. कालच या संदर्भातली महत्त्वाची बैठक पुढील आठ दिवसात घेऊ असं आश्वासन हे देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्या कारणानंतर हा ब्रिजच्या पुनर्विकासाचं जो काम आहे हे हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचा एकूणच जो विरोध होता त्याला कुठेतरी सरकारला शमवण्यात यश आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पुढील दोन वर्ष आता Elphinstone Bridge हा बंद राहणार असून त्याचं काम युद्ध पातळीवरती होईल आणि दुमजली या ठिकाणी होणारा जो उड्डाणपूल आहे हा सरळ सी लिंकहून थेट अटल सेतूला जोडला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देसाईसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.